भारतीय जनता पार्टी तर्फे गाव चलो अभियान राबवण्यात येत आहे. माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्यावर वाडी भोकर आणि वलवाडी गावाची जबाबदारी देण्यात आली आहे. या अभियानाच्या अंतर्गत प्रतिभाताई चौधरी यांनी वलवाडी गावास भेट देऊन तेथील नागरिकांशी संवाद साधला आणि शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांच्या स समजावून सांगितल्या. तसेच दिव्यांगांसोबतही त्या बराच काळ चर्चा करून त्यां त्यांच्या संदर्भात काय काय योजना शासनाकडनं राबवल्या जात आहेत याची माहिती त्यांनी दिली. यावेळी प्रतिभाताई चौधरी यांनी गावातील व्यापारी, महिला कार्यकर्ता, नागरिक तसेच दिव्यांग यांच्या भेटी घेतल्यात आणि त्यांना केंद्र सरकारकडनं कुठल्या कुठल्या योजना दिल्या जात आहेत किंवा केल्या जात आहेत या संदर्भात सविस्तर माहिती दिली. यावेळी प्रतिभाताई चौधरी यांच्या समवेत यशवंत भाऊ येवलेकर, सौ वैशालीताई सिरसाट, सौ निशाताई चौबे, सौ गीताताई कटारिया, गोविंद भाऊ चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते.
गाव चलो अभियान अं- अंतर्गत मला माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी, जिल्हा अध्यक्ष तसेच या अ, भागाचे जे प्रमुख आहेत, गाव चलो अभियानाचे जे संयोजक आहेत आमचे नरेश आप्पा नगरसेवक यांच्या स- या सगळ्यांनी मला गाव चलो अभियानाची जबाबदारी जी दिलेली, त्यासाठी वाडी भोकर वलवाडी हे भाग अ, या भागाची मला जब- भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, बार बार, बार बार, घर घर.